नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका काहीच दिवसांपासून चर्चेचा विषय बनली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने काहीच दिवसांपूर्वी एक्झिट घेतली, त्यामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट मालिका का सोडली असे बरेच प्रश्न उपस्थित होऊ लागले, पण अद्यापही यामागचं खरं कारण समोर आलेलं नाही. तेजश्रीने मालिका सोडून काही महिने उलटले आहेत, पण मालिकेतील कलाकारांचे तिच्यासोबत असलेलं सुंदर नातं अजूनही कायम टिकून आहे. नुकताच तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांच्या बरोबर भेट घेतली आहे व त्यांचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. प्रेमाची गोष्ट मालिकेचे दिग्दर्शक विघ्नेश कांबळे आणि तेजश्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर त्यांचे फोटो शेअर केले आहेत. वीस मार्चला तेजश्रीने पुरुषोत्तम कोळी, लकी स्वाती आणि दिग्दर्शक विघ्नेश कांबळे यांची भेट घेतली. यावेळी या पाच जणांनी खूपच एन्जॉय केला. तरी या फोटोवर मिहिका आणि मिहीर या दोघांनीही मिस you अशी कमेंट केली आहे.
तसेच.
तेजश्रीने या भेटीचे फोटो शेअर करत लिहिलंय की, आनंदी चेहऱ्यासह आनंदी गुरुवार. तेजश्री आणि प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांच्या भेटीचे हे फोटो खूप चर्चेत आले आहे. तेजश्रीच्या एक्झिटनंतर मालिकेला खूप मोठा धक्का बसला. तेजश्री मालिकेत असताना टी आर पीमध्ये प्रेमाची गोष्ट ही मालिका दुसऱ्या स्थानी होती, पण तिने मालिका सोडल्यानंतर प्रेमाची गोष्ट ही टी आर पीमध्ये पाचव्या स्थानी आली. मालिकेचा टी आर पी खूप कमी झाला आहे. तर मंडळी, तुम्हाला तेजश्री प्रधान आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.